नमस्कार. आज आपण एका अशा संस्थेबद्दल थोडी सविस्तर चर्चा करणार आहोत जिचं नाव आणि वर्णन ऐकूनच उत्सुकता वाटते, सोहम ज्ञानपीठ.
हो, नमस्कार.
आपल्याकडे त्यांची जी अधिकृत वेबसाईट आहे sohamdnyanpeeth.org, त्यावरची माहिती आहे आणि आपणच त्याच आधारावर हे विश्लेषण करतोय.
हो, आणि खरंच ती उत्सुकता वाढवणारी आहे, कारण म्हणजे वेबसाईटवर या जागेला फक्त संस्था नाही म्हटलेलं.
काय म्हटले?
तर अंतर्मनातील जागृती, ज्ञान आणि वैश्विक कल्याणासाठी एक दिव्य केंद्र, म्हणजे a divine centre for inner awakening, knowledge and universal wellbeing.
बापरे, दिव्य केंद्र!
हो, तर आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश हाच आहे की हे काय म्हणतात त्याला, दिव्य केंद्र नक्की काय आहे, त्यामागचं तत्वज्ञान काय असेल,
तिथे नेमकं काय चालतं आणि याचा कोणाला कसा फायदा होऊ शकतो, हे जरा खोलात जाऊन समजून घेऊया.
अगदी. आणि यात संस्थापक जे आहेत Vidyavachaspati Vidyanand यांचा पण उल्लेख महत्वाचा आहे.
हो, बरोबर. आणि वेबसाईटवर एका ठिकाणी असंही म्हटलंय की हे केवळ एक केंद्र नाहीये, तर आध्यात्मिक चेतनेची जिवंत ज्योत आहे म्हणे.
Living flame of spiritual consciousness.
हो, हा शब्दप्रयोग ऐकायला खूप छान वाटतो, पण याचा नेमका अर्थ काय असू शकतो? म्हणजे ही संस्था इतरांपेक्षा वेगळी कशी आहे?
बरोबर. चला मग ह्याच माहितीचा जरा धांडोळा घेऊया. सुरुवात करूया या संस्थेच्या मूळ संकल्पनेपासून. म्हणजे सोहम ज्ञानपीठ म्हणजे नेमकं काय? वेबसाईट सांगते की ही केवळ काही भिंतींची इमारत नाही किंवा केवळ एक संघटना पण नाही.
अच्छा.
तर हे एक असं ठिकाण आहे जिथे साधक, जिज्ञासू, भक्त, विचारवंत किंवा अगदी
अगदी सामान्य माणूसही येऊ शकतो.
म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की ज्यांच्या मनात आंतरिक शांततेची गरज आहे किंवा जीवनाकडे अधिक स्पष्टपणे बघायचं आहे किंवा काहीतरी अधिक खोलवर अनुभवायची इच्छा आहे, त्यांच्यासाठी हे एक प्रकारचं आश्रयस्थान आहे.
हो. अगदी अगदी. आणि इथे सोहम सोहम या संकल्पनेला त्यांनी केंद्रस्थानी ठेवलेलं दिसतंय. सोहम हा याचा अर्थ सांगितला आहे, मी तोच आहे, तू तोच आहेस, सर्व काही तेच आहे. I am that, you are that, all is that.
अच्छा.
याला आत्म्याचा श्वासाचा शाश्वत मंत्र मानलं जातं असं म्हटलंय. ही कल्पना थेट आपल्या अस्तित्वाच्या मुळाशी आणि आंतरिक शांततेशी जोडलेली आहे.
म्हणजे हा केवळ एक शब्द नाहीये, तर एक अनुभव घेण्याची प्रक्रिया आहे असं काही सूचित होते.
नाही, आणि ही प्रक्रिया Vidyavachaspati Vidyanand यांच्या मार्गदर्शनाखाली इथे रुजवली गेली आहे असं दिसतंय.
हो, आणि वेबसाईटवर एक फार महत्वाचं वाक्य आहे. हे ठिकाण म्हणजे प्राचीन भारतीय आध्यात्मिक वारसा आणि मानवी उत्क्रांतीच्या आधुनिक गरजा यांचा संगम.
Dynamic confluence of ancient Indian spiritual heritage and contemporary needs of human evolution. हे ऐकून खरंच वाटतं की इथे काहीतरी वेगळा दृष्टिकोन नक्कीच आहे.
बरोबर. याचा अर्थ काय होतो की इथे केवळ जुन्या ग्रंथांचं पठण किंवा फक्त परंपरांचं पालन नाहीये, तर आजच्या जगात या धावपळीच्या युगात माणसाला ज्या मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक गरजा जाणवतात ना, त्यांना प्राचीन ज्ञानाच्या आधारे कसं पूर्ण करता येईल यावर भर दिसतोय.
हो.
समतोल साधणं महत्वाचं आहे इथे.
आणि हा समतोल त्यांच्या प्रमुख तत्वांमध्ये पण दिसतो नाही का? ज्ञान, साधना आणि सेवा.
हो.
आणि या शब्दांचे अर्थही त्यांनी जसे स्पष्ट केले आहेत, ते पारंपरिक अर्थांपेक्षा थोडे वेगळे वाटतात मला.
अगदी. आणि ते खूप विचार करण्यासारखे आहेत खरं तर. ज्ञान म्हणजे केवळ माहिती गोळा करणं नाही, तर अशी ऊर्जा जी आपल्यात परिवर्तन घडून आणते.
अच्छा.
साधना म्हणजे केवळ काही विशिष्ट कर्मकांड किंवा पूजाविधी नाही, तर आपला अहंकार, आपलं मीपण विरघळवण्याची एक पद्धत.
बापरे.
आणि सेवा म्हणजे काहीतरी कर्तव्य म्हणून किंवा पुण्य मिळवण्यासाठी केलेलं काम नाही, तर जेव्हा आत्मा मुक्त होतो तेव्हा त्याची ती नैसर्गिक अभिव्यक्ती असते.
हे खरंच खूप वेगळं आहे. म्हणजे ज्ञान मिळवायचं पण ते बदलासाठी, साधना करायची अहंकार कमी करण्यासाठी आणि सेवा करायची ती अगदी सहजतेने, कुठल्याही अपेक्षेशिवाय. हा दृष्टिकोन खूपच आकर्षक वाटतो.
आणि यात आणखी एक गोष्ट जोडली आहे जी महत्वाची आहे, की इथे कोणत्याही पंथीय सीमा नाहीत, धार्मिक सक्ती नाहीये किंवा कोणताही व्यावसायिक विचार नाही.
अच्छा.
याचा अर्थ काय की कोणालाही विशिष्ट विचारसरणीत बांधण्याचा प्रयत्न नाही. वेबसाईट म्हणते की इथे शिस्त आहे, पण मोकळेपणाने शिकण्याची, स्वतःच्या गतीने चिंतन करण्याची आणि ते प्रत्यक्ष आचरणात आणण्याची संधी आहे. आणि एक वाक्य आहे तिथे, फक्त वाढण्याची प्रामाणिक इच्छा महत्वाची, Only the sincere desire to grow matters.
ही सर्वसमावेशकता खरंच खूप महत्वाची वाटते. मग प्रश्न येतो की या तत्वांवर आधारित इथे नक्की मिळतं काय? लोकांना इथे आल्यावर काय अनुभव येतो? वेबसाईट काही गोष्टींची यादी देते, बरोबर?
हो, पाहूया काय काय आहे. पहिलं म्हणजे अस्सल आध्यात्मिक कार्यक्रम.
अस्सल.
हो, म्हणजे त्यात आत्मचौकशी, ध्यान, प्राणायाम, आंतरिक शुद्धीकरण आणि आध्यात्मिक संरेखन यांसारख्या गोष्टींचा समावेश आहे.
हे शब्द थोडे तांत्रिक वाटले तरी याचा अर्थ स्वतःला अधिक खोलवर समजून घेण्याच्या पद्धती.
अगदी. आणि आंतरिक समतोल साधण्याच्या पद्धती इथे शिकवल्या जातात.
स्वतःमध्ये डोकावून पाहण्याची संधी, थोडक्यात.
बरोबर.
आणि यासाठी अनुभवी गुरूंचं मार्गदर्शन पण उपलब्ध आहे, म्हणजे Vidyavachaspati Vidyanand यांचं वैयक्तिक मार्गदर्शन आणि वैश्विक सत्यांवर आधारित प्रवचनं.
हो, Guidance by the realized master असा उल्लेख आहे. गुरुच्या भूमिकेवर आपण नंतर अजून बोलू शकतो, कारण त्यावर वेबसाईटने बराच भर दिला आहे.
ठीक आहे.
पण या कार्यक्रमांमधून एक गोष्ट स्पष्ट होते की इथे केवळ थिअरी नाही, तर प्रत्यक्ष अनुभव आणि सरावावर जास्त जोर दिसतो.
तिसरा मुद्दा तर आपण आधीच बोललो, सर्वसमावेशक अध्यात्म. जात, पंथ, लिंग, वय, सामाजिक किंवा आर्थिक स्थिती असा कोणताही भेद नाही, ही गोष्ट पुन्हा पुन्हा सांगितली आहे त्यांनी.
हो, आणि हे आधुनिक काळात खूप गरजेचं आहे, नाही का?
अध्यात्म हे काही निवडक लोकांसाठी नाही, तर प्रत्येकासाठी खुलं असावं, हा विचार इथे स्पष्ट दिसतो.
नक्कीच. पुढे आहे दैनंदिन जीवनासाठी व्यावहारिक ज्ञान. हा मुद्दा मला खूप महत्वाचा वाटला. वेबसाईट म्हणते, इथे अशी साधने आणि शिकवण मिळते जी आंतरिक शांतता आणि बाह्यकृती यांचा समन्वय साधायला मदत करते.
हे फार महत्वाचं आहे, कारण अनेकदा लोकांचा समज असतो की अध्यात्म म्हणजे सगळं सोडून कुठेतरी दूर.
हो, हिमालयात वगैरे.
अगदी, निघून जाणं. पण इथे तसं नाहीये. इथे असं शिकवलं जातं की तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनात, तुमच्या कामात, तुमच्या नातेसंबंधांमध्ये राहूनही आंतरिक शांतता कशी टिकवू शकता आणि त्या शांततेतून अधिक प्रभावीपणे कृती कशी करू शकता. आजच्या गोंगाटाच्या वेगवान आधुनिक जगात
Noisy, fast paced modern world.
याची गरज तर प्रत्येकालाच आहे ना?
खरंय. आणि यालाच जोडून पुढचा मुद्दा आहे पुस्तके, कार्यशाळा आणि शिक्षण संसाधने. ही म्हणे सर्व स्तरांवरील लोकांसाठी आहेत.
हो.
म्हणजे अगदी नव्याने सुरुवात करणाऱ्यांपासून ते अधिक खोल अभ्यास करू इच्छिणाऱ्यांपर्यंत. आणि ही संसाधने केवळ तात्विक नाहीत, तर सखोल अंतर्दृष्टी देणारी आणि सहज लागू करता येण्याजोगी आहेत असं म्हटलंय.
सहज लागू करता येण्याजोगी हा भाग पुन्हा व्यावहारिकतेवर भर देतो. म्हणजे ज्ञानाचा प्रसार केवळ प्रत्यक्ष उपस्थितीतच नाही, तर इतर माध्यमांतूनही केला जातो.
बरोबर. आणि शेवटचा पण अत्यंत महत्वाचा मुद्दा म्हणजे जागरूकतेने जगणे, लिव्हिंग विथ अवेअरनेस. याचा अर्थ आपल्या विचारांमध्ये, बोलण्यात आणि कृतींमध्ये शांती, स्पष्टता, करुणा, धैर्य आणि संतुलन विकसित करणे.
थोडक्यात सांगायचं तर इथे केवळ काहीतरी शिकवलं जात नाहीये, तर एक संपूर्ण जीवनशैली विकसित करण्यावर भर आहे असं दिसतं.
जी आतून शांत असेल आणि बाहेरून संतुलित.
अगदी. वेबसाईटवर एका ठिकाणी खूप सुंदर म्हटलं आहे की इथे येण्याचा उद्देश कोणीतरी वेगळं बनणं नाही, तर तुम्ही मूळचे कोण आहात हे आठवणं हा आहे.
Remembering who you truly are ही कल्पना खूप खोलवर विचार करायला लावणारी आहे.
नक्कीच.
याच आठवण्याच्या प्रक्रियेचा एक महत्वाचा भाग म्हणजे सोहम साधना. सोहम साधना.
याला वेबसाईटवर एक मुख्य अभ्यास मार्ग म्हटलं आहे.
हो.
या साधनेचं वर्णन आपल्या मूळ आध्यात्मिक स्रोताकडे परतण्याचा पवित्र प्रवास असं केलं आहे.
आणि पुढे एक महत्वाचं स्पष्टीकरण दिलं आहे. हा प्रवास म्हणजे पलायनवाद नाही, तर मुक्ती आहे. Not escapism, it is liberation.
अच्छा, म्हणजे जगापासून पळून जाण्यासाठी ही साधना नाही?
नाही, तर जगात राहूनही त्याच्या पलीकडे जाण्यासाठी, त्याच्या बंधनांमधून मुक्त होण्यासाठी आहे.
आधुनिक जगात जिथे बाह्य गोंगाट इतका जास्त आहे की आत्म्याचा सूक्ष्म आवाज दाबला जातो, subtle voice of the soul is often drowned, तिथे या साधनेचं महत्त्व वेबसाईट अधोरेखित करते.
बरोबर.
ही साधना म्हणजे त्या बाह्य गोंधळातही आंतरिक शांतता शोधण्याचा आणि टिकवण्याचा एक मार्ग आहे, असं म्हणता येईल.
आणि याचा अंतिम उद्देश काय असू शकतो? तर आपल्यातील मूळ दिव्यत्वाची जाणीव करून घेणं. उपनिषदांमधलं जे अहम ब्रह्मास्मी महावाक्य आहे.
मी ब्रह्म आहे.
हो, त्या महावाक्याची अनुभूती घेण्याकडे हा मार्ग घेऊन जातो असं दिसतंय. म्हणजे श्वासाच्या लयबद्धतेतून स्वतःच्या खऱ्या स्वरूपाशी जोडला जाण्याचा हा प्रयत्न आहे.
या प्रवासात गुरुच्या भूमिकेवर पण वेबसाईट खूप भर देते, नाही का?
हो, नक्कीच.
गुरु म्हणजे केवळ माहिती देणारा शिक्षक नाही, तर अंधार दूर करणारी आणि मार्ग प्रकाशित करणारी जिवंत ज्योत.
हा, Vidyavachaspati Vidyanand सोहम ज्ञानपीठामध्ये ही भूमिका साकारत आहेत असं स्पष्टपणे म्हटलंय.
आणि गुरुला आत्मा आणि परमात्मा यांच्यातील मूक पूल.
हो, हे खूप महत्वाचं आहे. याचा अर्थ केवळ पुस्तकं वाचून किंवा केवळ स्वतःहून साधना करून जे परिवर्तन कदाचित शक्य होत नाही, ते गुरुच्या प्रत्यक्ष उपस्थितीने, त्यांच्या ऊर्जेने आणि अचूक मार्गदर्शनाने साधता येतं असं मानलं जातं.
पण इथे एक प्रश्न येतो मनात. एका बाजूला वेबसाईट म्हणते की इथे नियंत्रित न करता उन्नती साधली जाते आणि दुसरीकडे गुरुच्या मार्गदर्शनाचं इतकं महत्त्व सांगितलं आहे. मग या दोन गोष्टींचा समतोल कसा साधला जातो असेल? म्हणजे मार्गदर्शन आहे पण नियंत्रण नाही, हे कसं शक्य होतं?
हा खूप चांगला प्रश्न आहे. वेबसाईट थेट यावर भाष्य करत नसली तरी एकूण मांडणीवरून असं दिसतंय की गुरुचं मार्गदर्शन हे दिशा दाखवणार आहे, नियम लादणारं नाहीये.
अच्छा.
शिष्याला स्वतःच्या आत पाहण्यासाठी, स्वतःचे निर्णय घेण्यासाठी सक्षम करणं हा उद्देश दिसतोय. जसं एखादा दीपस्तंभ जहाजाला दिशा दाखवतो पण त्याला नियंत्रित करत नाही.
बरोबर.
तसा काहीसा हा प्रकार असावा. गुरु केवळ मार्ग प्रकाशित करतो, चालायचं मात्र साधकाला स्वतःच आहे, त्याच्या स्वतःच्या गतीनं.
हो.
ऑथेंटिक गायडन्स म्हणजे अस्सल मार्गदर्शन, अधिकार गाजवणारं नाही असा अर्थ निघतो.
हे स्पष्टीकरण महत्वाचं आहे. आता आपण या संस्थेच्या कार्याचे प्रत्यक्ष परिणाम काय आहेत याकडे वळूया का?
हो, नक्कीच. वेबसाईटवर काही लोकांचे अनुभव म्हणजे टेस्टिमोनियल्स दिलेले आहेत. हे अनुभव या तत्वज्ञानाच्या व्यवहारिक परिणामांवर अधिक प्रकाश टाकू शकतील.
नक्कीच, कारण कोणतीही शिकवण कितीही चांगली असली तरी ती लोकांच्या जीवनात प्रत्यक्ष काय बदल घडवते हेच महत्वाचं ठरतं.
बघूया काय म्हणतात लोक.
उदाहरणार्थ श्री महेश भुदडा म्हणून आहेत, औरंगाबादचे उद्योजक. ते म्हणतात की त्यांना इथे आल्यावर आंतरिक शांतता मिळाली, जीवनाला एक अर्थपूर्ण दिशा मिळाली आणि स्वतःच्या आत डोकवण्याचं धैर्य आलं. विशेष म्हणजे त्यांनी सोहम तत्वज्ञान आपल्या दैनंदिन कामात आणि व्यावसायिक नीतिमत्तेत, बिझनेस एथिक्स आणलं.
वाह.
हे खूप महत्त्वाचे. अध्यात्म आणि व्यावसायिक जीवन यांना वेगळं न पाहता एकत्र आणण्याचा प्रयत्न इथे दिसतोय. म्हणजे आंतरिक मूल्यांचा व्यवसायात वापर.
हो. पुढे आहेत डॉक्टर मीनल आपटे, नागपूरच्या आयुर्वेद अभ्यासक. त्यांचा अनुभव प्रामाणिकपणाबद्दल बोलतो. त्या म्हणतात, इथे कोणतीही वरवरची चमकदमक नाही, व्यापारीकरण नाही, अहंकार नाही, फक्त अस्सल मार्गदर्शन आहे. आणि महत्वाचं म्हणजे ही संस्था नियंत्रित न करता उन्नती साधायला मदत करते. Uplifts without controlling.
म्हणजे आपण ज्या संतुलनाबद्दल आत्ता बोलत होतो त्याचाच हा अनुभव दिसतोय. मार्गदर्शन आहे, पण जबरदस्ती नाही.
बरोबर. नाशिकचे निवृत्त बँक अधिकारी आहेत श्री नारायण देशपांडे. त्यांचा अनुभव थोडा वेगळा आहे.
काय म्हणतात ते?
ते म्हणतात की त्यांना निराकार, निर्भय आणि मुक्त भक्तीचा, devotion that is formless, fearless and free, देव बाहेर मंदिरात किंवा मूर्तीत नसून तो आपल्या आतच आहे हे त्यांना समजलं. Walk with God within, not outside.
हा खूप मोठा बदल आहे दृष्टिकोनातला. पारंपरिक धार्मिक कल्पनांच्या पलीकडे जाऊन स्वतःच्या आतच देवत्व अनुभवणं. छान.
पुणे येथील गृहिणी आहेत श्रीमती वैशाली पाटील. त्या म्हणतात की त्यांचा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलला, नातेसंबंध सुधारले.
अरे वा.
त्यांना हे ठिकाण आत्म्यासाठी पवित्र घर, sacred home for the soul वाटलं.
आत्म्यासाठी घर हे वर्णन खूप भावनिक आहे आणि संस्थेशी असलेल्या जोडलेपणाचं प्रतीक आहे. वैयक्तिक पातळीवर झालेले भावनिक बदल इथे स्पष्ट दिसतायत.
हो. कोल्हापूरचे वरिष्ठ कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट राजेंद्र कुलकर्णी यांचा अनुभव ज्ञानाच्या पातळीवरचा आहे. ते म्हणतात की त्यांना इथे केवळ व्याख्यानं मिळाली नाहीत, तर ग्रंथांच्या पलीकडील ल्युमिनस इन्साईट म्हणजे तेजस्वी अंतर्दृष्टी मिळाली.
म्हणजे?
आणि ही शिकवण अत्यंत शुद्धता, विनम्रता आणि खोलीने दिली जाते.
Delivered with rare purity, humility and depth.
ग्रंथांच्या पलीकडील अंतर्दृष्टी म्हणजे पुस्तकी ज्ञानापेक्षा अनुभवातून आलेलं शहाणपण इथे महत्वाचं मानलं जातं आणि ते देण्याची पद्धतही महत्वाची आहे, विनम्रता आणि शुद्धता.
अगदी.
आणि शेवटी मुंबईची एक विद्यार्थिनी आहे कुस्नेहा दामले. ती सांगते की सोहम ध्यानाच्या सरावाने तिची चिंता, अँझायटी कमी झाली, तिला शांत झोप येऊ लागली आणि तिची एकाग्रताही वाढली.
विद्यार्थ्यांसाठी तर हे फायदे खूपच मोठे आहेत. मानसिक ताण कमी होणं आणि अभ्यासात लक्ष लागणं.
या सगळ्या अनुभवांमध्ये काही समान धागे अगदी स्पष्ट दिसतात.
कोणते?
एक म्हणजे आंतरिक शांतता आणि स्पष्टता मिळणं.
दुसरं म्हणजे या ज्ञानाचा आणि साधनेचा व्यावहारिक जीवनात उपयोग करता येणं. मग ते काम असो, नातेसंबंध असो किंवा आरोग्य असो.
बरोबर. तिसरं म्हणजे संस्थेतील प्रामाणिकपणा आणि कोणताही दबाव नसलेलं वातावरण. आणि चौथं म्हणजे हे फायदे समाजाच्या विविध स्तरातील लोकांना, वेगवेगळ्या पार्श्वभूमीच्या लोकांना मिळत आहेत.
हो, आणि हे अनुभव तुम्ही कोण आहात हे आठवण्याच्या कल्पनेला दुजोरा देतात असं वाटतं.
अगदी.
कारण जेव्हा व्यक्ती स्वतःच्या मूळ स्वरूपाच्या जवळ जाते, तेव्हा हे सकारात्मक बदल आपोआप घडायला लागतात असं यातून सूचित होतं.
अगदी बरोबर. हे केवळ कर्मकांड किंवा एखाद्या विचारसरणीचं अंधानुकरण नाही, तर सत्याचा स्वतः अनुभव घेण्यावर भर आहे, हे पुन्हा पुन्हा समोर येत आहे.
या मुख्य गोष्टींव्यतिरिक्त वेबसाईटवर आणखी काही व्यावहारिक माहिती पण आहे, नाही का?
हो, आहे.
जसं की संस्थेने प्रकाशित केलेली काही पुस्तकं विक्रीसाठी उपलब्ध आहेत, उदाहरणार्थ बियॉन्ड the bottom line आणि इम्पॉर्टन्स ऑफ मेंटल बॅलन्सिंग.
ही पुस्तकं कदाचित त्यांच्या शिकवणीचा विस्तार करत असतील. लिखित साहित्य हे ज्ञान अधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्याचा सखोल अभ्यास करण्यासाठी उपयुक्त ठरतं.
नक्कीच. तसेच आगामी काळात होणारे कार्यक्रम आणि कार्यशाळा यांची माहिती आणि त्यासाठी ऑनलाईन नोंदणी करण्याची सोय पण दिली आहे.
हो, म्हणजे ज्यांना यात सहभागी व्हायचं आहे त्यांच्यासाठी प्रक्रिया सोपी केली आहे. हे संस्थेच्या सक्रियतेचं आणि लोकांना जोडण्याच्या त्यांच्या प्रयत्नांचं लक्षण आहे.
वेबसाईटवर एक फोटो आणि व्हिडिओ संग्रह गॅलरीसुद्धा आहे.
अच्छा.
त्याचं वर्णन कृपा, सेवा आणि आंतरिक परिवर्तनाची जिवंत स्मृती, म्हणजे living memory of grace, service and inner transformation असं केलं आहे. यात कदाचित संस्थेच्या विविध उपक्रमांची, कार्यक्रमांची झलक पाहायला मिळत असावी.
हां, हे संस्थेच्या कार्याला अधिक पारदर्शकता देते आणि जे नवीन आहेत त्यांना संस्थेच्या वातावरणाची एक कल्पना येऊ शकते यातून.
आणि अर्थातच संपर्क करण्यासाठी पुण्यातील पत्ता, फोन नंबर आणि ईमेल ID दिलेला आहे. ज्यांना अधिक माहिती हवी आहे किंवा थेट संपर्क साधायचा आहे, त्यांच्यासाठी हे मार्ग खुले आहेत.
तर या सगळ्या माहितीचा आढावा घेतल्यावर सोहम ज्ञानपीठ म्हणजे काय याचं एक बरंचसं स्पष्ट चित्र उभं राहतं.
हो, आपण सुरुवातीला विचारलं होतं की आध्यात्मिक चेतनेची जिवंत ज्योत म्हणजे काय, तर या चर्चेतून मला तरी असं वाटतं की ही एक अशी जागा आहे जिथे व्यक्तीला स्वतःच्या आतल्या दिव्याला ओळखण्याची आणि प्रज्वलित करण्याची संधी मिळते. इथे सर्वसमावेशक पद्धतीने व्यावहारिक ज्ञानाच्या आधारे आणि सोहमसारख्या साधनांच्या माध्यमातून आंतरिक जागृतीवर लक्ष केंद्रित केलं जातं.
आणि हे सगळं Vidyavachaspati Vidyanand यांच्या मार्गदर्शनाखाली घडतं.
पुन्हा एकदा तोच विचार, तुम्ही कोण आहात हे आठवणे, रिमेंबरिंग who you R, हाच या सगळ्याच्या केंद्रस्थानी दिसतोय.
अगदी. हा केवळ एक तात्विक विचार नाही, तर एक जगण्याचा मार्ग म्हणून इथे मांडला जातोय.
बरोबर.
आता समारोप करताना एक विचार जो स्रोतांमध्येच उल्लेखलेला आहे, पण ज्यावर आपण जास्त खोलात नाही गेलो, तो मांडायला हवा असं मला वाटतं.
कोणता विचार?
वेबसाईटवर या कार्याला केवळ एक संस्था किंवा केंद्र न म्हणता एका ठिकाणी आत्मिक चळवळ, सोल मूव्हमेंट असंही म्हटलं आहे.
अरे हो, सोल मूव्हमेंट हा शब्दप्रयोग खरंच खूप मोठा अर्थध्वनित करतो.
हो ना.
खरं आहे, चळवळ म्हटलं की त्यात एक व्यापकता, एक सामूहिक प्रयत्न दिसून येतो. आजच्या जगात जिथे अध्यात्म अनेकदा खूप वैयक्तिक पातळीवर पाहिलं जातं, तिथे त्याला एक आत्मिक चळवळ म्हणून पाहण्याचा काय अर्थ असू शकतो? जागरूकता आणि वैश्विक कल्याणासाठी ही एक सामूहिक मोहीम असू शकते का?
हा एक प्रश्न आहे ज्यावर श्रोत्यांनी नक्की विचार करावा असं मला वाटतं.
अगदी. वैयक्तिक साधनेच्या पलीकडे जाऊन याचा समाजावर काय परिणाम होऊ शकतो, यावर विचार करायला हरकत नाही.
नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा. या सखोल माहितीतून केलेल्या प्रवासात आमच्यासोबत सामील झाल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.